29 महापालिकांचा धुराळा उडणार. सुप्रीम कोर्टाचा हातोडा टाळक्यात बसल्यानंतर सरकारची निवडणुका घेण्याची लगीनघाई चालू झाली आहे. गेली 8 वर्षे जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिकांच्या निवडणुका झाल्या नाहीत. प्रचंड मतचोरी करून आमदार खासदार निवडून आणले. ते रोज सकाळी चिमटे घेऊन जागे होतात. त्यांना आमदार खासदार झाल्याचे सुद्धा भासत नाही. तरीही महापालिका निवडणुकांची भीती वाटते. सावध पावले टाकत टाकत निवडणुका घेत आहेत. 3-3 आठवडे मतमोजणी नाही. पोलिसांना स्ट्रॉंग रूम बाहेर कडाक्याच्या थंडीत पहाऱ्यावर बसविले आहे. संपूर्ण देश ताब्यात असतानाही यांचा जीव मुंबईत अडकला आहे. देशाची इकॉनॉमी मुंबई ठरवते, मात्र मुंबईचा कारभार ठाकरे ठरवितात. हेच देशाच्या कारभाऱ्यांचे दुखणे आहे. बिबट्यांनी महाराष्ट्रात धुमाकूळ घातला, त्यांना गुजरातला पाठवण्याचे राजकारण्यांचे मनसुबे आहेत. पण लोकांना काम, घर, महिला सुरक्षा वाऱ्यावर फिरत आहे. तरीही निवडणुका घेण्याचे सक्त आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. त्यामुळे धुरळा तर उडणारच आहे. आणि कोण गुलाल उधळणार ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.